नमस्कार श्री स्वामी समर्थ स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि जर का आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एकाद्याय आवर्जून वाचन करायचं आहे तुम्हाला गुरुचरित्र वाचनाइतकेच पुण्य प्राप्त होणार आहे सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयांचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींकडे ठेवा इतर लोकांकडे नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असाल स्वामी संभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुजतील फक्त स्वामींना साथ घाला हा कद्या अशक्य ही शक्य करतील स्वामी सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या दिवशी जर का आपण काही सेवा केल्या काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात कारण या काळामध्ये दत्ततत्व स्वामी तत्व हे हजारपटीने कार्यरत असतं आणि त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करतं तर कोणी तारक मंत्रांची सेवा करत असतं तर कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत असतात भरपूर महिला पुरुष या मंत्राचा जप करत असतात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील सापडतो कुठल्याही प्रकारची व्याधी आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःखमुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि घरात आनंद चैतन्य प्रसन्नता निर्माण होते घरातील वास्तुदोष पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात प्रत्येक समस्यावर जसे की लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात जर का आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय असल्याचं सांगितलं जातं गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण होतेच स्वामींची पुण्यतिथी असो स्वामींचा प्रकट दिन असो किंवा दत्तजयंती असो हो। या निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते त्याचप्रमाणे जवळच्या स्वामींच्या केंद्रात मठात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह केला जातो आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर आपण गुरुचरित्र पारणाच्या काळात सहभागी होऊ शकता आता ज्यांना घरातील कामामुळे घरातील बघा एकत्र कुटुंब असतं एकत्र एक फॅमिली असते लहान मुलं असतात लहान बाळ असतं किंवा जॉब करत असतात जर यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असूनही हे पारायण जर का करायला शक्य नसेल तर आपण आवर्जून या ग्रंथातील एका अध्यायाचं पठण करू शकता ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी देखील स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला होईल तितके दिवस होईल तितक्या वेळा तुम्ही या अध्यायाचं पठण हे आवर्जून करू शकता मग तुम्ही अकरा दिवसांसाठी करा एकवीस दिवसांसाठी करा किंवा ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता किंवा अगदी तुम्ही तुमच्या आयुष्यात दररोज एका अध्यायाचं पठन करू शकता यामुळे बघा स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा प्रत्येक सेवेचं फळ आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे देत असतात आपली जर काही का इच्छा असेल मनोकामना असेल तरी देखील तुम्ही ती पूर्ण करण्यासाठी अध्यायाचं वाचन करू शकता सर्व नियम पाळणे गरजेचं आहे का तर ते पहा याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत तर बघा दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवतात कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मांडलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज हे घेत असतात ता। आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे आता आपण अगदी ग्रंथाचे या काळामध्ये दे वाटप देखील करू शकतो आपण स्वामीचरित्र सारामृताचे ग्रंथ असते असेल किंवा गुरुचरित्र पारण्याचे ग्रंथ असेल तर आपण हे जे ग्रंथ आहेत हे अशा व्यक्तीला द्यायचे आहे की ती व्यक्ती पूर्णपणे ते वाचेल आणि त्यामुळे त्याचं दुःख मुक्त होईल आणि नकळत त्याचं देखील आपल्याला पुण्य मिळणार आहे बघा आपल्याला जरी पारायण करणे शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो इतरांना स्वामीसेवेत आणू शकतो त्याचप्रमाणे इतरांना दुःखमुक्त देखील करू शकतो तर पहा तुम्ही आजपासून स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे तुम्ही सेवेला सुरुवात कधीही करू शकता फक्त दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही पटण करू शकता परंतु दुपारी बारा ते साडेबारा वेळेत तुम्हाला फक्त अध्यायाचं पठण करायचं नाही आहे कारण हा जो काळ आहे तो फक्त दत्त महाराजांच्या भिक्षेचा टायमिंग आहे आणि त्यामुळे ही वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकता फक्त सूतक असेल मासिक पाळी असेल अडचण असेल तर या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही आता बघा बऱ्याच घरामध्ये असं काही व्यक्ती असतात की मांसार करत असतात ते आपलं काही ऐकत नाही तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही आहे तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच्या स्वामी केंद्रात मंदिरात किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे आणि तेथे ते गेल्यावर आपल्याला खडीसाकर आणि नारळ स्वामींच्या समोर दत्तगुरूंच्या समोर ठेवायचं आहे आणि आपली जी काही मनोकामना आहे ती बोलायची आहे आपली जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला स्वामींना दत्तगुरूंना सांगायची आहे आणि तुमच्याकडून ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे पहा आपल्याला ही सेवा तुम्हाला जितक्या दिवसांची करायची आहे तितक्या दिवस तुम्ही करू शकता संकल्प सोडून सेवा करू शकता किंवा पहा जर का आपण स्वामीसाठी सेवा करत असाल तर आपण संकल्पना सोडता देखील सेवा करू शकता परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प हा सोडायचाच आहे संकल्प हा घरी पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर सोडायचा असतो बघा तुम्ही सेवा करत राहायची आहे तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही स्वामी महाराज जास्त देण्याचा प्रयत्न करतील आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीही वाया जात नसते याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं त्यासाठी योग्य वेळ येणे गरजेचे असते आपल्याला रोज एक वेळा एकच एक लोके गुरुचरित्र आपल्याला पठण करायचं आहे यामुळे देखील गुरुचरित्र पारण केल्याची संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे तर अत्यंत साधा आणि सोप्पासा हा श्लोक आहे हा श्लोक आपल्याला दररोज एक वेळा एकवीस वेळा अकरा वेळा तुमच्या शक्तीने तुम्हाला पठण करायचं आहे बघा एक श्लोकी गुरुचरित्र काय आहे दत्तांचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पिटा त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी तीर्थहिंदत पातला बिल्लवर्तीया संगमा ते यावरती सेपरेट व्हिडिओ आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे आता हा श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये दे एक दिवा म्हणून लावून घ्यायचा आहे अगोदर दिवा प्रज्वलित असेल तर परत लावण्याची गरज नाही धूप अगरबत्ती लावायचे आहे नंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून दिला तरी चालेल तो तुम्हाला अगदी मनापासून श्रवण करायचा आहे हा श्लोक आपण रोज एकशे आठ वेळा देखील म्हणू शकतो किंवा म्हणायचा आहे एकशे आठ वेळा जर तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस अकरा वेळा आपण हा श्लोक म्हणू शकतो ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी रोज एक वेळा तर वे म्हटला तरी चालणार आहे आता बघा यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतेच फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा आपल्याला करायची आहे तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडून देणार नाहीत त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय पठन करायचं आहे बघा गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला नवव्या अध्यायाचं पठण करायचंच आहे मग तुम्ही ही सेवा सकाळी करा दुपारी करा किंवा संध्याकाळी केली तरी चालणार आहे फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वे तुम्हाला ही सेवा करायची नाही पुण्यफळ बघा या सेवेच्या पटनामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होते देवघरामध्ये दे एक दिवा प्रज्वलित करा एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचं आहे पठन करून झाल्यावरती स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे मग घरामध्ये जे काही बनवलं आहे भाजी भाकरी असेल तर ती दाखवायची तरी ती चालेल याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे जे काही तांब्यामध्ये पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपल्याला अध्याय पठन करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे आणि यामुळे घरातील नकारात्मक दोष वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता शक्ती आहे ती दूर होण्यास मदत होईल घरातील दोष दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठन करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून द्या आणि तो श्रवण केला तरीही चालणार आहे पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला कंटिन्यू ही सेवा सात दिवस वीस ते सव्वीस एप्रिल स्वामी पुण्यतिथीपर्यंत तरी नक्की करून बघायची आहे बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल तुम्हाला वाटत असेल की मित्रमैत्रिणीकडून देखील ही स्वामी सेवा घडावी तर त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करू शकता तुमच्या रिलेटिव्हला देखील हा व्हिडिओ शेअर करू शकता जर का एखाद्या अडचणीत असेल तर त्याला त्या ते अडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी देखील तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नक्की लह्या बुडू शोटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त